राम राम मंडळींनो, आज आपण कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी कधी व का करावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. सध्या कापूस पिकामध्ये मावा, यामध्ये हिरवा मावा असेल, काळा मावा असेल, तसेच तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात दिसत आहे. त्यामुळे आपल्या कापूस पिकाची पाने ही कोकडल्यासारखी दिसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते कीटकनाशक फवारणी करू शकतो, तसेच ढगाळ वातावरण असेल तर कोणते बुरशीनाशक आणि रसशोषक किडीमुळे जर आपले पीक स्ट्रेसमध्ये गेले असेल तर कोणते टॉनिक फवारणी करू शकतो याबद्दल सविस्तरपणे माहिती पाहूयात. दुसरी फवारणी ही आपल्याला कापूस पीक 40 ते 45 दिवसाचे असताना करायची आहे. यामध्ये जे आपण पहिल्या फवारणीमध्ये कीटकनाशके घेतली आहेत किंवा बुरशीनाशके घेतली आहेत ते रिपीट घ्यायची नाहीत. तर या दुसऱ्या फवारणीमध्ये रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी कीटकनाशकामध्ये डायफेन्थ्युरॉन प्लस बायफेन्थ्रिन घटक असलेले आदामा कंपनीचे टकाप हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. नंबर 2च्या कीटकनाशकामध्ये ॲसिफेट प्लस इमिडाक्लोप्रिड घटक असलेले UPL कंपनीचे लान्सर गोल्ड 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. जर रसशोषक किडीचे प्रमाण जास्त असेल तर नंबर 3च्या कीटकनाशकामध्ये फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% घटक असलेले घरडा केमिकलचे पोलीस हे कीटकनाशक 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. ही झाली कीटकनाशके. जर वातावरण ढगाळ असेल तर बुरशीनाशकामध्ये हेक्झाकोनाझोल प्लस जिनेप घटक असलेले अवतार हे बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे घेऊ शकतो. नंबर 2च्या बुरशीनाशकामध्ये मॅटॅलॅक्झिल प्लस मँकोझेब घटक असलेले सिंजेंटा कंपनीचे रिडोमिल गोल्ड 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे घेऊ शकतो. नंबर 3च्या बुरशीनाशकामध्ये प्रोपिनेप घटक असलेले बायर कंपनीचे अँट्राकॉल 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे घेऊ शकतो. जर आपल्या कापूस पिकाची वाढ कमी असेल, कापूस पीक तणावामध्ये असेल तर टॉनिकमध्ये आपण नत्रस्फुरद पालाश घटक असलेले 13-40-13 हे विद्राव्य खत 60 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप किंवा समुद्री शेवाळे अर्क घटक असलेले इफको कंपनीचे सागरिका 30 मिली प्रति 15 लिटर पंप किंवा जर ढगाळ वातावरण असेल तर प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवण्यासाठी ट्रायकॉन्टोनॉल घटक असलेले गोदरेज कंपनीचे विपुल बूस्टर 30 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे फवारणीमध्ये घेऊ शकतो. आपल्या कापूस पिकामध्ये रसशोषक किडीचे प्रमाण, बुरशीजन्य रोगाचे प्रमाण तसेच आपल्या पिकाची वाढ कशी आहे यानुसार आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक अशी फवारणी आपण घेऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या शंका आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.